राजकारण म्हणजे काहीसं एकतर चाललं पाहिजे, नाहीतर चालवलं पाहिजे. आणि हल्ली महाराष्ट्रात विशेषतः महायुतीत काम कमी आणि नाव जास्त दिसतंय. दिल्लीहून उपमुख्यमंत्री Eknath Shinde महाराष्ट्रात परतले आणि परतताच त्यांनी असा काही धमाका केला की अख्ख्या शिवसेनेच्या मंत्र्यांना दरदरून घाम फुटला. तुम्हाला वाटत असेल ही तर नेहमीचीच गोष्ट आहे, पण थांबा, यात फक्त दम नाही तर थेट घरी बसण्याचा अल्टिमेटम आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shindeंचा हा नवा ॲक्शन मोड नेमका काय आहे आणि त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर समजावून घेऊया. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय Maharashtra Varta. तुम्हाला आठवत असेल, गेल्या काही दिवसात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिल्लीच्या दोन महत्त्वाच्या वाऱ्या केल्या. सुरुवातीला केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली आणि नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाही ते भेटले. या भेटींमध्ये काय चर्चा झाली हे कोणालाच कळालं नाही, पण एक गोष्ट स्पष्ट झाली, दिल्लीत काहीतरी मोठं शिजत आहे आणि त्या शिजलेल्या गोष्टीचा परिणाम थेट महाराष्ट्रात दिसू लागलाय. उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीहून परतले आणि त्यांनी आपल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची एक गोपनीय बैठक बोलावली. या बैठकीत शांतता होती, पण उपमुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावरील गांभीर्य पाहून सगळ्यांनाच कळून चुकलं की काहीतरी मोठं घडणार आहे आणि झालंही तसंच. शिंदे साहेब बोलायला लागले आणि त्यांनी एकामागून एक मंत्र्यांची चांगलीच कानउघडणी सुरू केली. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात काय चाललंय, आपल्या सरकारमधील काही मंत्री वादग्रस्त वक्तव्य करून विरोधकांना आयतं कोलीत देत आहेत. विशेषतः मंत्री sanjay shirsath, yogesh kadam, sanjay rathod यांच्यासारख्या मंत्र्यांच्या कारभारावर विरोधकांनी जोरदार टीका केली. आमदार sanjay gaikwad यांच्या मारहाण प्रकरणामुळे तर सरकारची प्रतिमा आणखीन खराब झाली. या सगळ्या गोष्टींची दखल उपमुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्यांनी थेट शब्दात सुनावलं, तुम्ही माध्यमांसमोर जाऊन वाचाळवीरपणा कमी करा, बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि कामावर जास्त लक्ष द्या. त्यांनी पुढं स्पष्ट सांगितलं, तुम्ही प्रत्येक आरोपाला उत्तर द्यायलाच हवं असं नाही, विरोधकांना कामातून उत्तर द्या. जर तुमच्या कामातून तुमची कामगिरी दिसली तर विरोधकांना बोलायला जागाच राहणार नाही. हा एक प्रकारे उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या वाचाळवी मंत्र्यांना दिलेला शेवटचा इशाराच होता. राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे. महायुती एकत्रितपणे ह्या निवडणुका लढणार आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या मंत्र्यांना कामाला लागण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय, तुमच्यापैकी प्रत्येक मंत्र्यावर त्याच्या जिल्ह्याची जबाबदारी आहे. त्या जिल्ह्यातून निवडणुकांमध्ये अपेक्षित निकाल दिसलाच पाहिजे. जर निकाल समाधानकारक नसेल तर तुम्हाला त्याची किंमत ही चुकवावीच लागेल. आणि इथेच सर्वात मोठा बॉम्ब टाकला गेला. शिंदे साहेब म्हणाले, पुढील अडीच वर्षानंतर प्रत्येक मंत्र्यांची कामगिरी तपासली जाईल. ज्या मंत्र्यांची कामगिरी चांगली नसेल त्यांना थेट मंत्रिमंडळातून वगळलं जाईल आणि त्यांना घरी पाठवलं जाईल. हा एक प्रकारे मंत्र्यांना दिलेला अल्टिमेटम होत होता.
तुम्ही एकतर कामातून स्वतःला सिद्ध करा, नाहीतर घरी बसण्याची तयारी ठेवा, असाच तो संदेश होता. या सगळ्या घडामोडींमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं प्रकरण महत्त्वाचं ठरलं. सभागृहात रम्मी खेळणं आणि वादग्रस्त वक्तव्य करणं त्यांना चांगलंच महागात पडलं. त्यांच्याकडील कृषी खातं काढून घेण्यात आलं. या घटनेमुळं इतर मंत्र्यांनाही चांगलाच धसका बसलाय. याच प्रकरणाचा दाखला देत मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. आता प्रश्न असा आहे, sanjay shirsath आणि yogesh kadam यांच्यासारख्या वादग्रस्त मंत्र्यांना मुख्य उपमुख्यमंत्र्यांनी सध्या तरी अभय दिलंय, पण हे अभय किती काय टिकणार? त्यांना दिलेला वॉर्निंग खरा ठरतो की नाही हे येणारा काळच ठरवेल. शिंदेंच्या ॲक्शन मोडमुळे मंत्रिमंडळात एक प्रकारची अस्वस्थता पसरली. प्रत्येक मंत्री आता आपल्या कामाचा आढावा घेताना दिसत आहे. यापुढं वादग्रस्त वक्तव्य कमी होतील आणि कामावर जास्त लक्ष दिलं जाईल अशी अपेक्षा आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, eknath shinde यांनी दिल्लीतून परतल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात ॲक्शन मोडचा एक नवा अध्याय सुरू केला आहे. येणाऱ्या निवडणुका आणि मंत्रिमंडळाची कामगिरी या दोन गोष्टीवर त्यांचा आता फोकस आहे. हा बदल राज्याच्या राजकारणाला कोणत्या दिशेने घेऊन जातो हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. eknath shinde यांनी मंत्र्यांना जसं बजावलंय तसं समजून घ्या, लोकशाहीत मंत्र्यांची खुर्ची ही भाड्याने घेतलेली जागा आहे, मालकीची नाही. काम करत राहिलात तर राहाल, नाहीतर कुणीही बाहेर टाकेल. राजकारणात नुसती वल्गना चालत नाही, काम हेच खरं ब्रँडिंग आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, राजकारणात काहीही घडू शकतं, पण लोकांच्या अपेक्षा पूर्ण न केल्यास कुठलाही नेता टिकत नाही. आता बघूया शिंदे यांचा ॲक्शन मोड कोणाला सावरतो आणि कोणाला उडवतो. महाराष्ट्रात फक्त वाद नको, संवाद हवा आहे आणि तो फक्त कामातूनच होतो. या सगळ्या घडामोडींवर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? शिंदे यांचा अल्टिमेटम खरंच प्रभावी ठरेल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.